आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून ही जी आपण खते तयार करून झाडांना देणार आहोत, याच्या वापरामुळे झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. आणि हे जे खत आहे ते फक्त गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना नाही तर सर्व प्रकारच्या झाडांना तुम्ही हे खत हे वापरू शकता. तर हे खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये द्यायचा, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण 3 वस्तूंचा वापर हा करणार आहोत. त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही केळीच्या सालींचे तुकडे करून हे सुकवून घेतलेले आहेत. झाडांना फुले येण्यासाठी केळीच्या ज्या साली आहेत त्या अत्यंत फायदेशीर अशा आहेत, कारण फुले येण्यासाठी लागणारे सर्व घटक जसे पोटॅशियम, फॉस्फरस हे केळीच्या सालीमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर फुलांच्या झाडासाठी हा जरूर करावा. कुंडीमध्ये लावलेल्या या फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडांना वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते, कारण कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांना आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे ही मिळत असतात. तर ही जी खते आहेत ती देखील आपल्याला बाहेरून आणण्याची देखील ही गरज नाहीये. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्यांचा वापर करून तुम्ही खते तयार करून या झाडांना दिलीत तरी देखील झाडे खूप छान वाढतात आणि भरपूर फुले देखील ही लागत राहतात. घरामध्ये जी चहा पावडर, कॉफी पावडर, भाज्यांच्या साली, देठे, डाळ तांदूळ धुतलेले जे पाणी आहे याचा वापर तुम्ही वेळोवेळी हा करत राहिला तर इतर दुसरी कोणतीही खते देण्याची तुम्हाला गरज लागणार नाही. आणि ही जी खते आहेत त्याचा वापर केल्यामुळे आपल्या ज्या कुंडीतील माती आहे त्याचा कस देखील हा कमी होत नाही आणि झाडावरती कोणताही वाईट परिणाम हा होत नाही. उलट याच्या वापरामुळे आपली झाडे ही चांगले वाढतात आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागत राहतात. झाडांना खते देणे हे जसे आवश्यक आहे तसेच झाडांच्या वाढीसाठी आणि भरपूर फुलांसाठी या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणीच ही झाडे लावलेल्या या ज्या कुंड्या आहेत त्या ठेवून द्याव्या. दिवसभरामध्ये एक 4 ते 5 तास एवढे तरी या झाडांना भरपूर असे ऊन हे मिळायलाच हवे. पाणी देताना देखील हे योग्य प्रमाणामध्येच द्यावे. आता हिवाळ्यामध्ये ऊन हे कमी प्रमाणामध्ये लागते, त्यामुळे आपण झाडांना दिलेले जे पाणी आहे ते लवकर हे शोषले जात नाही. म्हणजे झाडांना पाणी दिल्यानंतर जी कुंडीतील माती आहे ती लवकर ही कोरडी होत नाही. त्यामुळे जेव्हा दुसऱ्या वेळी आपण पाणी देऊ तेव्हा कुंडीतील माती ही चेक करूनच पाणी हे द्यावे. म्हणजे कुंडीतील जी वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच माती कोरडी होईल तेव्हा या झाडांना पाणी हे द्यावे. त्यानंतर झाडांना खत तयार करून देण्यासाठी मी कांद्याच्या साली आणि संत्रीच्या सालींचा वापर देखील हा करणार आहे. आता हिवाळ्यामध्ये संत्री, मोसंबी यासारखी फळे ही जास्ती प्रमाणामध्ये मिळतात आणि या फळांच्या ज्या साली आहेत त्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर अशा आहेत. त्यामुळे या साली फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी जरूर करावा, कारण या ज्या साली आहेत त्या थोड्या आंबट असतात. त्यामुळे या सालींचा वापर हा जसा खत म्हणून केला जातो त्याच पद्धतीने याचा वापर हा कीटकनाशक म्हणून देखील हा करता येतो. आता या सालीपासून खत हे कसे तयार करायचे, तर त्यासाठी आपल्याला ज्या प्रमाणामध्ये खत तयार करायचे आहे तेवढ्या साली घेऊन त्या पाण्यामध्ये ह्या 2 ते 3 दिवस हे अशा प्रकारे हे भिजत ठेवायच्या. म्हणजे या सालींमधील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतात आणि आपले खत तयार होते. तयार झालेले हे जे खत आहे त्याचा देखील वापर हा जसाच्या तसा न करता ते खत पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच झाडांना वापरायचे आहे, कारण जे तयार झालेले खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडांना नुकसान होण्याचीही शक्यता असते. झाडांना खते देण्यापूर्वी देखील कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे आपण झाडांना जी खते देतो ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातात. त्यामुळे आपल्या झाडांना त्याचा चांगला फायदा होतो. ह्या ज्या आपण सुकलेल्या केळींच्या साली घेतल्या होत्या त्या कुंडीतील मातीमध्ये थोडी माती बाजूला करून त्या मातीमध्ये ह्या मिक्स करायच्या आणि वरून थोडी माती टाकायची. त्याचबरोबर ही जी लिक्विड खत तयार केलेले आहे ते देखील झाडाच्या आकारानुसार अर्धा किंवा एक मग या प्रमाणामध्ये झाडांना हे खत दिलेत तर काही दिवसामध्येच तुमची झाडांची वाढ ही चांगली झालेली आणि फुले देखील ही जास्ती लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.